डीजे व डॉल्बीमुक्त गणेशोत्सवास सोलापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गणेशोत्सवाला यंदा सोलापूरकरांकडून डॉल्बीमुक्त सण साजरा करण्यास चांगला प्रतिसाद मिळाला आहे. शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांनी डीजे व डॉल्बीचा वापर टाळत पारंपरिक वाद्यांचा समावेश करून श्री गणेशाचे स्वागत जल्लोषपूर्ण वातावरणात केले. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणरायाच्या आगमन सोहळ्यात ढोल, ताशा, झांज, टाळ यांसह लेझिमसारख्या पारंपरिक खेळाचा विशेष समावेश होता. पारंपरिक वाद्यांच्या निनादात झालेल्या स्वागतामुळे सणाला एक वेगळे मंगलमय वातावरण लाभले. सोलापूरकरांनी आधुनिक डीजे आणि डॉल्बीच्या ऐवजी पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्याचा घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद ठरत असून शहरात सर्वत्र याचे स्वागत होत आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.